काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? खूप वेळ झाला थांबलात तुम्ही इथं.
हो, मावशीच्या घरी जायचं होतं, पण गाडीच भेटाना.
अच्छा, आता गाडी भेटणं अवघड आहे. असं किती वेळ थांबणार तुम्ही? मी पण समोरच राहतो, तुम्हाला मी सोडू शकतो. आणि घाबरायचं काम नाही, गाव छोटंसं आहे आणि लोक ओळखतात. हं? घाबरू नका, मी गाडी हळूच चालवतो, ठीक आहे? हेच तुमच्या मावशीचं घर, कारण मी तर शेजारीच राहतो ना, आणि तुमच्या मावशीनेच मला पाठवलं तुम्हाला घ्यायला.
तुम्हाला कसं माहिती? Thank you, नाहीतर मी अजूनही बस स्टॉपवरच थांबले असते तुमच्यामुळे.
कधी कधी थांबणंही गरजेचं असते, कधी ओळख झाली तर. चला बाय. अरे तुम्ही इथं?
हो, दर्शनाला आले होते.
अच्छा ठीक. हे बघ, हे माझं शेत आहे आणि हे पाटाचं पाणी इथून जात आहे. आम्ही लहानपणी या झाडाखाली खेळायचो, इथं खूप मजा येत होती.
गाव किती सुंदर आहे ना. कधी असं वाटतं काही वर्ष मागे जावं आणि एखाद्या गावात वापस लहान व्हावं.
मलाही कधी असं वाटतं की लहानपणीच कोणतरी भेटावं, म्हणजे मोठं झाल्यावर आठवणीत राहायला.
हा कसला टाळचा आवाज येतोय?
गावात पालखी आली ना, त्याचा आवाज आहे. खूप मजा येते, खूप छान वाटतं पालखीमध्ये जायला, फिरायला मस्त वाटते.
तू कधी शहरात आलाच नाहीस का?
आलो होतो शहरामध्ये, पण मला तिथं करमलं नाही. जशी गावात शांतता आहे ना, तशी शहरात नाहीये. म्हणून तर लोक सध्या गावाकडे यायला वळाले.
तू कधी जातोस का पालखीत?
मी दरवर्षी जातो पालखीत, पण ह्या वर्षी विचार करतोय जायचं की नाही जायचं. तू कधी गेलीस? तिथे समोर डोंगर दिसतोय ना, तिथं वरती आमच्या कुलदेवतेचं मंदिर आहे.
तिथं आपण जाऊ शकतो का?
जाऊ शकतो, पण आता नको. हे आमचं शेत आहे, इथून पूर्ण तिथपर्यंत.
काकू, हे काय आहे?
हे भात आहे, हे भाताचं वावर आहे. हे भात आम्ही असं उपटून लावतो परत माघारी.
आज तू गप्प काय आहेस?
अरे, उद्या सकाळी चालले मी. उद्या सकाळचीच गाडी पकडते. सगळं खूप छान झालं. इथलं गाव पण शांत आहे आणि तू पण.
<laughs> हे गाव तुझ्या लक्षात राहील हेच महत्वाचं.
कधी वाटतं ना कोणीतरी थांबवावं, पण काही लोक ना फक्त बाय म्हणायलाच शिकतात. चल, मी निघते.